नमस्कार, मी डॉक्टर स्वरूपा नसवाले, तुमची होमिओपॅथिक मार्गदर्शक. डॉक्टर स्वराज होमिओपॅथिक क्युअर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे टेन्शन. नाव घेतलं की टेन्शन आलं ना? अर्थातच लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आज सगळ्यांना एक समस्या सतावत आहे, ती म्हणजे टेन्शन. टेन्शन, मानसिक ताणतणाव. आता खरं बघायला गेलं तर मानसिक ताणतणाव ही एक नैसर्गिक किंवा मानसिक अवस्था नसून या गोष्टीचा शरीर स्वास्थ्यावरही खूप मोठ्या प्रमाणात परिणाम दिसून येतो. आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की शरीर स्वास्थ्य आणि मानसिक ताणतणाव या सगळ्यांचा होमिओपॅथीशी काय संबंध? समजून घेऊया. होमिओपॅथीमध्ये प्रत्येक व्यक्तीला स्वतंत्रपणे बघितलं जातं. म्हणजे दोन व्यक्ती आपल्याकडे तणाव घेऊन आले, पण या ताणतणावाची कारणे दोघांची वेगळी असतात, त्यामुळे दोघांनाही औषध उपचार हे वेगवेगळ्या पद्धतीने दिले जातात. खरं म्हणजे होमिओपॅथिक औषधं हे माणसाच्या उपचार क्षमतेला जागं करतात आणि त्यामुळे शरीर स्वतःहून आपलं स्वास्थ्य टिकवून ठेवण्यासाठी सक्षम होतं. ही एक नैसर्गिक आणि दीर्घकाळ टिकणारी अशी प्रक्रिया आहे. त्यामुळे काय होतं, मन शांत होतं, विचार पॉझिटिव्ह येतात आणि आपला तणाव दूर होऊन शरीर परत आपल्या स्वास्थ्याकडे वळतं. तुम्हालाही जर ताणतणाव व त्यावरच्या उपाययोजना जाणून घ्यायच्या असतील तर मला कमेंट्समध्ये स्ट्रेस रेमेडी हवी अशी कमेंट करा. मी या विषयावर सखोल व्हिडिओ लवकरच अपडेट करणार आहे. तोपर्यंत या व अशा अनेक नवनवीन माहितींसाठी डॉक्टर स्वराज होमिओपॅथिक क्युअर या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.